लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी 20 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. सर्व ईव्हीएम्स शहरातील अंबड वेअरहाऊस येथे सीलबंद करून ठेवण्यात आलेले आहे. या मतदान यंत्राच्या सुरक्षेसाठी त्रिस्तरीय बंदोबस्त ठेवण्यात आलेला असून त्यासाठी खास SRPFच्या 2 तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहे. चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला असून संपूर्ण परिसरावर चारही बाजूनी CCTV कॅमेऱ्याची करडी नजर आहे. लोकसभा निवडणुकीत नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघात प्रत्येकी एका ठिकाणी सोमवारी रात्री 8:30 वाजेपर्यंत मतदान पार पडलं. मतदान झाल्यानंतर ईव्हीएम सीलबंद करून नाशिकमधील केंद्रीय वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये पोहोचेपर्यंत सकाळ उजाडल्यानं अधिकाऱ्यांना रात्रभर या स्ट्रॉंग रूममध्येच राहावं लागलं. मतदान यंत्र ठेवलेल्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नाशिक पोलिसांकडून येथे त्रिस्तरीय बंदोबस्त देण्यात आलेला आहे. तसेच या संपूर्ण परिसरावर चारही बाजूंनी CCTV कॅमेऱ्याची नजर असेल. ईव्हीएम रूमसाठी CRPF जवानाच्या 2 तुकड्या तैनात आहेत. त्याचबरोबर मध्यभागी SRPFच्या 2 तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. संपूर्ण आवारातच नाशिक पोलिसांचे 3 वरिष्ठ अधिकारी आणि 40 कर्मचाऱ्यांचा कडक पोलीस बंदोबस्त आहे. तसेच स्ट्रॉंग रूमच्या चारही बाजूनी CCTVची करडी नजर आहे. उमेदवारांच्या प्रतिनिधींना याबाबतचे फुटेज दाखवण्यात आलेले असून स्ट्रॉंग रूम सील करण्यात आली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.